मायाताई गजानन थाटे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार, स्वबळावर लढू, विकास घडवू तेल्हारा शिवसेना उबाठा गट रिंगणात. भागवत मंगल कार्यालय पाठीमागील विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये बोलताना सांगितले की आगामी तेल्हारा नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर स्थानिक राजकारणात चांगलीच रंगत आली आहे. या निवडणुकीत शिवसेना उबाठा गट स्वबळावर रिंगणात उतरणार असल्याची अधिकृत घोषणा करण्यात आली असून पक्षाच्या वतीने मायाताई गजानन थाटे या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार म्हणून जाहीर करण्यात आले. याची घोषणा दिनांक आठ नोव्हेंबर रोजी आयोजित पत्रकार परिषदेत करण्यात आली. स्वबळावर लढू, विकास घडवू हा नारा देत शिवसेनेने थेट जनतेच्या संपर्क मोहिमेला सुरुवात केली आहे. मायाताई थाटे या स्थानिक समाजकार्य, महिला सक्षमीकरण आणि विकास यासाठी ओळखल्या जातात. मागील काही वर्षांपासून विविध सामाजिक उपक्रमांद्वारे त्यांनी जनतेचा विश्वास संपादन केला आहे. उमेदवारी जाहीर होताच पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून उबाठा गट स्वबळावर विजय मिळवेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. पत्रकार परिषदेत बोलताना मायाताई थाटे म्हणाल्या, आमचा लढा सत्तेसाठी नव्हे तर तेल्हाऱ्याच्या सर्वांगीण विकासासाठी आहे. आम्ही जनतेच्या विश्वासावर आणि शिवसेनेच्या विचारांवर उभे आहोत. विजय आमचाच होणार याचा आम्हाला दृढ विश्वास आहे. या पत्रकार परिषदेत शिवसेना तालुका प्रमुख अजय पाटील गावंडे, तेल्हारा शहर प्रमुख विवेक खारोडे, महिला शहर संघटिका वैशाली इंगोले, सविताताई मोरखडे, गजानन मोरखडे, सचिन थाटे, सुधाकर गावंडे, मनीष गवडी, पंकज कवर, हेमंत अवचार, गौरव धुळे, स्वप्नील सुरे, अमित आप्पा घोडेस्वार, गोपाल जायले, रोहित अग्रवाल, किशोर डांबरे यांच्यासह शिवसेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी व पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवसेनेच्या या घोषणेमुळे तेल्हाऱ्यातील राजकीय समीकरणात चांगलीच खळबळ उडाली असून आगामी निवडणुकीत कोणत्या पद्धतीने रंगत वाढते याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. DCN न्यूज करिता संपादक सागर खराटे.
लक्षात ठेवा, शुद्धता, चव आणि योग्य भाव हे तिन्ही मिळणार फक्त एकाच ठिकाणी. महालक्ष्मी दूध डेअरी, तेल्हाऱ्याचं अभिमान स्थळ.